कोणत्या संदर्भात आपण भेट घेतली? साहेबासोबत काय चर्चा झाली?
या पोलीस दलाचं जे खच्चीकरण गेल्या पाच वर्षामध्ये झालेलं आहे, कोणालाही उचलायचं, अर्ध्या रात्री कोणीकडे नेऊन टाकायचं, चांगले अधिकारी उचलायचे, जिथे चौकशीमध्ये चांगले अधिकारी निघाले की त्याला लगेच उचलायचं आणि आरोपींना मदत होईल अशा ठिकाणी, अशा जागेवर ते अत्यंत निष्क्रिय लोक ठेवायचे आणि त्या गुन्ह्यामधला आपला जो हेतू आहे तो साध्य करून घ्यायचा. असे मोठे प्रकार बीड जिल्ह्यामध्ये घडलेले. त्यातलं एक प्रकरण महादेव ऍपच्या बाबतीतलं आहे आणि माझ्या मतदारसंघातलं एक टोकाचं गाव आहे टेंभुर्णी. या टेंभुर्णी गावाच्या तिथं एकाच व्यक्तीच्या नावावर गोविंदजी नऊ नऊ अब्ज रुपयाचं ट्रान्झॅक्शन झालंय, नऊ अब्ज. आता तुम्ही म्हणता शंभर कोटीच्या वरती घोटाळा झाला तर ईडीची चौकशी लागली पाहिजे, तर नऊ अब्ज रुपयाचं जर ट्रान्झॅक्शन एका सिंगल पर्सन वरती झालं असेल बीड जिल्ह्यामध्ये, तर याच्यावरती कोणती कोणत्या यंत्रणेने हे तपासलं पाहिजे, हे तुमचं उत्तर तुम्हीच द्या. एवढ्या गंभीर प्रकरणामध्ये तिथं काम करणारे दोन अधिकारी होते, मी काय नावं इथं सांगू शकत नाही. मी एस पी साहेबांना ते नावं सांगितली की ह्या दोन लोकांचे हे एवढं मोठं घबाडाचं एका व्यक्तीवरच्या नावावरती नऊ अब्ज मानल्यावर असे बाकीचे बरेचसे लोक आहेत, म्हणजे अब्जावधी रुपयामध्ये घोटाळा हा महादेव ऍपच्या माध्यमातून बीड जिल्ह्यामध्ये झालेला आहे आणि त्याच्यावरती चांगले काम करणारे अधिकारी बाहेर काढले गेले आणि जे निष्क्रिय अधिकारी आहेत आणि आम्ही सांगू तेच करू, आणि मग त्यांनी एवढ्या मोठ्या या घटनेमधल्या आरोपींचे जामीन करून दिले, त्यांना सहकार्य करणं, काही आरोपींची आणि त्याची लिंक मलेशियापर्यंत जाते थेट. अशा गंभीर गुन्ह्यामध्ये सुद्धा अतिशय चुकीचं वागणारे पोलीस इथं ठेवलेत. अजूनही इतर ठिकाणी सुद्धा पोलीस दल हे निष्क्रिय स्वरूपाचं काही इथं दाखवलं गेलं. दुसरी गोष्ट अशी आहे की मी आज माझं लेखी पत्र दिलंय, बीड जिल्ह्यातील पोलीस दलाच्या पोलिसांची यादी मला द्या आणि त्याच्यामध्ये ती यादी देत असताना बिंदू नामावलीप्रमाणे बीड जिल्ह्याच्या पोलिसांची संख्या बिंदू नामावलीप्रमाणे आहे का आणि नसेल तर याच्या बाबतीमध्ये हा अन्याय आहे, ही चूक आहे, हे मी राज्य सरकारच्या लक्षात आणून देईन आणि त्याच्यावरती जी ऍक्शन घ्यायची ते राज्याचे मुख्यमंत्री घेतील.
महादेव ॲपच्या संदर्भामध्ये जो तुम्ही.
उद्या मोर्चाचं आहे.
आरोप करताय, कुणी त्यांना अभय दिलं? असे अधिकारी जर नेमले असतील तर ते कुणी नेमले आणि त्या नेमण्यामागे उद्देश काय असतो?
कुणीतरी याच्या पाठीमागे सुद्धा तिथे जसा आका आहे, आका सोडून कोण असायचे यांच्या पाठीमागे? आकाच बीड जिल्ह्यातलं कोणतंही प्रकरण घ्या, त्याच्या पाठीमागे आका. आता इथून पंधरा वीस किलोमीटर अंतरावर पन्नास का साठ एकर जमीन दुसऱ्याच्या जमिनीतून मुरुम काढून आणायचा रसाळ आडनावाचे लोक आहेत. आणि आकांनी तिथं काहीतरी पन्नास एकर जमीन घेतली, पूर्ण बोगदाच बुजलाय. जर सवळ मिळाली तर हे कॅमेरा ते घेऊन जाते. तर ते गोरगरीब म्हणते, अरे आमची जमीन आहे, आमच्या जमिनीतून नेऊ नका. तरी सुद्धा बळजबरी गँग्स ऑफ वासेपूर उभा करून इथं फिलिंग झालंय. इथून बावीस किलोमीटर आहे ना मांजरसुंबा, तर तिथं बावीस किलोमीटर मध्ये कॅमेरे घेऊन जा, आकांची कोणाच्या नावावर किती एकर जमीन आहे तिथं बघा.
हो,
सिमरी पारगाव तालुका माजलगाव का काय आहे तिथं किती आहे तिथं जाऊन बघा. आणि शिरसाळा शिरसाळाला माननीय पंडितांनाच नाव दिलंय. कशाचं? एम I D C नाही, मार्केट कमिटीने गाळे बांधले. तीन वर्ष झालं. तुम्ही परळीला जाता येत असताना परळीचा तुमचं पर्यटन भरपूर असतंय, मी माहिती आहे मला. जाताना उजव्या बाजूला जे गाळे बांधले बांधकाम केलंय, तीन वर्षापासून गाळे बांधकाम होऊन पूर्ण आहे. हा, तर तुम्हाला सांगतो उद्घाटन का व्हायना त्याचं, त्या गाळ्यांचं उद्घाटन का व्हायना का? त्याचं कारण असं आहे की ते सगळे गाळे हे गायरान जमिनीवर बांधले गेलेले आहेत. आणि जी गायरान जमीन त्यांना दिलेली मार्केट कमिटीला, ती कुठे आहे? बार्शी नाक्यावर. आणि यांनी हे जे गाळे बांधलेले ते कुठे? छत्रपती शिवाजी राजांच्या पुतळ्याच्या इथं. अशा पद्धतीने ते बांधले. त्याचं धड उद्घाटन करता येत नाही. वाईट एकच वाटलंय त्याच्यात, तर उद्या कोणी तक्रार वगैरे केली तर ते डिमॉलिश सुद्धा होऊ शकतं सगळंच. हो, आणि सगळंच्या सगळं भुईसपाट करायचं म्हणलं तरी होईल. आणि जे कोणी इथले निसार पट्टेदारांच्या बद्दल मी कालच बोललोय, मी परत परत बोलणार नाही. परंतु माझ्या मते चौदाशे एकरच्या आसपास गायरान जमीन एकट्या हे जे गाव आहे शिरसाळा, शिरसाळा गावामध्ये यांचेच बगल बच्चे, आकांचे जे कार्यकर्ते, मग आकाचे आकांच्या भरोशाशिवाय झालंय का? सहाशे वीट भट्ट्यात.
तिथं सहाशे वीट भट्ट्या शिरसाळ्याला, सहाशे वीट भट्ट्यापैकी तीनशे वीट भट्ट्या इलिगल जागेवरती आहेत, म्हणजे गायरान जागेवरती आहेत. त्याच्यानंतर तिथे एक मंदिर होतं, देवीचं मंदिर का कशाचं, त्या मंदिराला जवळपास आठ एकर जागा होती. आता आठ एकर जागा गायरानामध्ये होता ते जमीन, आठ एकर जागा होती. आता आठ एकर जागेपैकी त्या देवीला जायलाच रस्ता राहिला नाही. तिथं बंजारा समाजाच्या लोकांची जागा होती. मागे मला वाटतं पोलीस लावून हे जे बांधलंय ना शॉपिंग कॉम्प्लेक्स, हे <clears throat> तिथं बंजारा समाजाची जमीन होती. बंजारा समाजाला सुद्धा उठून लावलं गेलं. पारधी समाजाचे गोरगरिबांचे घर बांधलेले होते, गायरानावर होते, ते काढून टाकले.
हम्म.
त्यांनी तिथं शॉपिंग कॉम्प्लेक्स उभारले.
हम्म.
बंजारा समाजाचं एक मारुतीचं मंदिर आहे, त्याला दर्शनाला जायला सुद्धा रस्ता ठेवलेला नाही.
हम्म. हम्म.
तुम्ही पॅटर्न पॅटर्न म्हणतो, आता हा बंजारा नवीन कोणता पॅटर्न आमच्या आका आणि हे वापरतायत हे जरा आम्हाला समजून सांगितलं तर बरं होईल.
हम्म.
आम्ही त्यांच्यापेक्षा कदाचित लहान असतो राजकारणात. तर हा नवीन पॅटर्न जो वापरलेला आहे, बंजाराला हाकलायचं, अं, तिथल्या पारधी समाजाला हाकलायचा, हा आणि खोटं नातं यांच्या एनोशा नाही दिल्या, खोटं नातं काही नाही करून दिलं, तर त्या निसार पट्टेदारचाच पोरगा अपक्ष सरपंच झाला होता तिथं, तर त्याचं वय कमी याचं नाटक दाखवून त्याला त्याचे सरपंच पद बी घालवलं.
हम्म. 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 हो. हो. हम्म. हम्म. हम्म.
आणि एक मला वाटतं लोढा काय नावाची फॅमिली, माननीय रामदास नारायणराव राणे हे महसूल मंत्री असताना आनंद आनंद नावाचे चॅरिटेबल ट्रस्ट त्यांच्याकडून अडीच एकर अडीच हेक्टर जमीन त्यांना मिळाली, रोड टच जमीन मिळाली, दवाखाना टाकायचा, वृद्धाश्रम टाकायचं, याच्यासाठी त्यांनी ती जमीन आणली, परंतु तिथं काहीही करून दिलं जात नाही. काय का आकांना त्याचा अध्यक्ष करा, अजून कोणाला तरी त्याचं सचिव करा, तरच तुम्हारा ये चॅरिटेबल ट्रस्ट चलाए देंगे, नहीं तो हम उलट.
ही असे जे वागण्याची पद्धत आहे, हा किती अजून लय सापडणार आहे. आता रोज रोज एक एक आटम पुढे येतोय, कागदासहित येतोय, याच्या कागदपत्राचा पुरावा माझ्याकडे आलाय, म्हणून मी शिरसाळा ह्या एका गावावरती बोलतोय. एकाच गावामध्ये तुम्ही असं करताय. पिंपरी पारगाव म्हणलं, आता हे म्हणलं, आता हळूहळू हळूहळू कुठले बी लोक येतात, म्हणजे आकांची इथं शंभर एकर आहे, दीडशे एकर आहे, आकांनी तिथं प्रचंड खर्च केलाय, तीस तीस कोटी पन्नास चाळीस चाळीस कोटीचे बंधारेच बांधले आपल्या जमिनीत. हे इतकं कुठून आहे या पाच वर्षात एवढं कुठून आलं?